अवघ्या महाराष्ट्रात तमाशा पंढरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या नारायणगाव येथे आजपासून शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर तमाशा रावट्या उभारण्यास प्रारंभ करण्यात आला. नारायणगाव येथे दरवर्षी गेले अनेक वर्षांपासून लोकनाट्य तमाशा मंडळाच्या रावट्या म्हणजेच कार्यालये उभारण्यात येतात. या रावट्यांद्वारे गावोगावच्या जत्रा यात्रा उरुसाला तमाशा सुपारी ठरवण्यासाठी गावोगावचे यात्रा कमिटीचे पदाधिकारी व गावपुढारी येत असतात. आजपासून सलग तीन महिने या रावटींचे अस्तित्व येथे राहणार आहे. काही दिवसातच पश्चिम महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी यात्रा जत्रा उरूस यांचा हंगाम सुरू होणार असल्याने येथे तमाशा सुपारी ठरवण्यासाठी गावकरी मोठी गर्दी करत असतात. आपल्या गावच्या यात्रेसाठी हा तमाशा ठरवण्यात येतो. आज या रावट्यांचा शुभारंभ प्रसंगी नारायणगावचे विद्यमान उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, आरिपातार मुक्ताई देवस्थान ट्रस्टचे संचालक विकास तोडकरी, अजित वाजगे, अक्षय वावळ, गौरव खैरे, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटे, संतोष दांगट, जालिंदर खैरे, नारायणगाव विकास सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे, संजय खैरे, विजय विटे, अजित कोराळे यांच्यासह तमाशा फडमालक किरण ढवळपुरीकर, पप्पू मुळे मांजरवाडीकर, मोहित नारायणगावकर, संभाजीराजे जाधव, संजय महाजन जळगावकर, कांताबाई जाधव, राजू बागुल, गणेश भिका भीमा सांगवीकर, काशीनाथ आल्हाट, कडाळे सर तसेच तमाशा व्यवस्थापक, कलाकार व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
अडचण झाली त्याच्यामुळं, परंतु या वर्षी मात्र तो तुम्हाला प्रश्न भेडसावणार नाही. ही एवढी ग्वाही तुम्हाला देत असताना आम्हाला तुमच्याकडूनही काही गोष्टी, तुमच्याकडूनही सहकार्याची भूमिका अपेक्षित आहे. खरं तर नारायणगाव पंढरीचं नाव तमाशा पंढरीचं नाव होत असताना काही फडमालक सुपारी घेतात आणि तमाशा मात्र करत नाही. अशा फडमालकांना मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की अशी कंप्लेंट असेल तर त्या फडमालकांना आपल्या ह्या विठाई नगरीमध्ये त्यांना जागा उपलब्ध करून देऊ नका, कारण या गोष्टींचा परिणाम भविष्यात तुमच्याही व्यवसायावर होत असतो आणि पर्यायाने नारायणगावच्या नावावर सुद्धा होत असतो. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की असा जर कोणी असेल तर त्याला आत्ता वेळेच रोखा. तुम्ही सगळेजण बसा, आम्हाला बोलवा, आपण त्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू. परंतु ह्या गोष्टी सातत्याने वारंवार एक दोन तीन चार यात्रा संपल्या की अशी फोन यायला सुरुवात होतात. त्याचबरोबर पंचायत नारायणगाव असतील किंवा समस्त नारायणगावकर मंडळी असतील, या सगळ्या माध्यमातून करत असतात. आणि खरं तर अनेक वर्षापासूनची परंपरा आज आजपासून इथं रावट्या उभारायला सुरुवात झालेली आहे. खरं तर संतोष नाना एक दहा पंधरा मिनिटात इथं पोहोचतील. थोड्याशा एका कार्यक्रमात असल्यामुळं त्यांनी सांगितलं की तुम्ही हा कार्यक्रम करून घ्या, ज्यावेळेस सगळ्या रावट्या उभारल्या जातील त्यावेळेस एक उद्घाटनाचा कार्यक्रम घेऊ, त्यावेळेस ते निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांबरोबर असणार आहे.